कन्नड शहराची जीवनवाहिनी, कन्नड शहराचं काळीज म्हणजे अंबाडी धरण. तर तेच बघायला चाललो आहे मी आणि पाहुणा. आता तुम्ही बोलशाल असं अचानक कसं काय? सगळं सांगतो तुम्हाला मी या मिनी व्लॉगमध्ये, फक्त व्लॉग शेवटपर्यंत बघा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या mini vlog. तर मी आणि पाहुणं बोललो, चला आपण आपलं कन्नड शहराचं अंबाडी धरण बघून येऊ, किती भरलं म्हणून आता या पडल्या पावसामुळे. तर निघालो आम्ही कन्नडवरून अंबाडी धरणाच्या दिशेने. कन्नडवरून अंबाडी धरण हे सहा सात किलोमीटर अंतरावर आहे. रस्त्यात अंधानेर गाव पण लागतं. मग इकडच्या तिकडच्या गप्पा करत पोहोचलो आम्ही अंबाडी धरणावर. धरणावर आल्यावर दिसतं की धरणामध्ये भरपूर पाणी आलं आहे. आणि जर तुम्ही अंबाडी धरणावर आले असाल तर तुम्हाला माहितीच असेल की इथे एक पूल पण आहे. आता तो पूल पूर्णपणे डुबला आहे मित्रांनो, पाणी वाढल्यामुळे. यंदा भरलं व आपलं अंबाडी धरण बी, कटकट गेली कन्नडची. मग पाहुणा आणि मी जिथून अंबाडी धरणाचं सांडपाणी वाहतं तिथे जातो आणि तिथे जाता जाता पाऊस पण चालू होऊन जातो. एकदम भयानक हवा चालू होती आणि वरून पाऊस पण होता आणि मोसम एकच नंबर झालेला होता मित्रांनो. एकदम विशाल दिसत होतो आपलं अंबाडी धरण इथून जाताना. मग हे बघा, भरलं आपलं अंबाडी धरण पूर्णपणे, पाणी वाहणं चालू झालं आहे. आता हे पाणी कुठे वाहून जातं हे मला कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. मला तर माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे का बघू. आणि मी पावसामुळे पूर्ण ओला झालो होतो मित्रांनो, पण हवेने वळून पण गेलो, इतकी हवा चालू होती. आणि जर तुम्ही कन्नड शहरामध्ये राहत असाल तर नक्कीच तुमच्या मित्राला हा व्हिडिओ पाठवा. त्याला बोला की धरण भरलंय बा आपलं, चल म्हणून बघायला, मस्त तिकडे जाऊन भत्ता बित्ता खाऊ, मजा करू, बस इकडे कचरा नका करू मित्रांनो. ओके, हेच होतं मित्रांनो या मिनी व्लॉगमध्ये. तुम्हाला हा mini vlog आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि फॉलो करा. यूट्यूबवर बघत असेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. भेटू आणखी एक नवीन मिनी व्लॉगमध्ये. Thank you for the watching.
अन धवला बैल मना नंदीवर.